वाळूज परिसरातील पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील ग्रामपंचायत सरपंच पदाच्या निवडणुका पाठोपाठच तिसऱ्या टप्प्यातील निवडणुका मंगळवारी शांततेत पार पडल्या.
वाळूज परिसरातील पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील ग्रामपंचायतीच्या निवडणुका पाठोपाठ तिसऱ्या टप्प्यातील सरपंच आणि उपसरपंच पदाच्या निवडणुका शांततेत पार पडल्या. यावेळी समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करून आनंद व्यक्त केला. रांजणगाव ग्रामपंचायतीवर आमदार प्रशांत बंब ग्रामविकास पॅनलच्या गटाने बाजी मारून आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. यावेळी सरपंच पदासाठी मंगलबाई रघुनाथ लोहेकरे आणि रुक्मिणी भीमराव खंदारे यांनी अर्ज भरले होते. यात मंगलबाई लोहकरे यांना 12 तर रुक्मिणी खंदारे यांना 5 मते मिळाली. यामुळे मंगलबाई लोहेकरे यांची सरपंचपदी निवड करण्यात आली. तर उपसरपंच पदासाठी मोहिनीराज मुरलीधर धनवटे, सुभाष मनोहर सोनवणे आणि अशोक लुखाजी शेजवळ या 3 उमेदवारांनी अर्ज भरले असता ऐनवेळी अशोक शेजवळ यांनी आपला अर्ज मागे घेतला. यात मोहिनीराज धनवटे यांना 12 तर सुभाष सोनवणे यांना 5 मतांवर समाधान मानावं लागलं. यामुळे उपसरपंच पदी धनवटे यांची निवड करण्यात आली. या ठिकाणी अध्यासी अधिकारी म्हणून LK Gadekar तर सहाय्यक म्हणून तलाठी कृष्णा प्रेमभरे आणि ग्रामविकास अधिकारी नानासाहेब पाटील मतसागर यांनी काम पाहिलं.
रांजणगाव ग्रामपंचायत सिनपुंजीची सरपंच उपसरपंच पदाची निवडणूक एकदम शांत पद्धतीने पार पडली. त्यामध्ये सरपंच पदाकरता 2 नामनिर्देशनपत्र प्राप्त झाले व उपसरपंच पदाकरता 2 नामनिर्देशन प्राप्त झाले. 3 नामनिर्देशनपत्र प्राप्त झाले होते. एक नामनिर्देशनपत्र योग्य वेळेत वापस घेतल्या कारणाने उर्वरित 2च राहिले. त्यामध्ये सौ मंगलाबाई रघुनाथ लोकरे यांना 12 मतं पडली. त्यांना निवडून सरपंचपदी निवडून दिल्याची घोषणा केली. मोनीराज मुरलीधर धनोटे यांना 12 मते पडली. त्या कारणे मोनीराज धनोटे यांना उपसरपंचपदी निवडून दिल्याची अध्यक्ष अधिकारी म्हणून घोषणा केली.
तर घाणेगाव विटावा ग्रुप ग्रामपंचायतीवर शिवसेनेचे माजी उपसरपंच अंकुश काळवणे यांच्या गटाने बाजी मारली. यावेळी सरपंच पदासाठी दुर्वा उत्तमप्रसाद दुबे आणि सुमनबाई रामराव गव्हाणे यांनी अर्ज दाखल केले होते. दुर्गा दुबे यांना 7 तर सुमनबाई गव्हाणे यांना 5 मतं मिळाली. या ठिकाणी सरपंच पदासाठी दुबे यांची निवड करण्यात आली. तर उपसरपंच पदासाठी केशव सोनाजी गायके आणि प्रतिभा कैलास गायके यांनी अर्ज दाखल केले होते. केशव गायके यांना 8 तर प्रतिभा गायके यांना 5 मतं मिळाली. या ठिकाणी उपसरपंचपदी केशव गायके यांची निवड करण्यात आली. यावेळी जायकवाडीचे बॅकवॉटर प्रकल्पाचे शाखा अभियंता AS Bhatia तर सहाय्यक म्हणून वाळूज ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी SC Lavhale यांनी काम पाहिलं. यावेळी ग्रामपंचायतीच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देत फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद व्यक्त करण्यात आला.
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता AIN news चॅनलवर.
संपर्क करा 9423744749.
उत्सवातला राजा उत्सव न्यारा, उत्सव प्यारा उत्सव रे.